सहकार टिकवण्यासाठी राजकीय विरोधक सुद्धा गणपतराव पाटील यांच्या पाठीशी. विना सहकार नाही उद्धार हे तत्व उराशी बाळगून दत्त कारखान्यानं सभासदांसह शेतकऱ्यांचा चौफेर विकास केला. त्यामुळं सभासदांचा विश्वास आजही कारखान्यावर आहे. राजकारणापुरतं राजकारण करीत गणपतराव पाटील यांच्या राजकीय कट्टर विरोधकांनी सुद्धा त्यांच्या सहकार्याच्या कार्याला दाद देऊन सदरच्या निवडणुकीत त्यांना पाठिंबा दिला. त्यामुळं राजकारणाच्या ठिकाणी राजकारण मग ते कोणत्याही पातळीवर असो, मात्र सहकारामध्ये राजकारण आणल्यास येणाऱ्या भावी पिढीच्या नुकसानाची बीजे यामध्ये रोवली जातात. त्यामुळंच सहकार टिकवण्यासाठी गणपतरावांच्या पाठीशी राजकीय उभं राहिल्यानं पाटील यांना मोठं बळ प्राप्त झालंय. दत्त कारखान्याच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर गेल्या महिनाभरापासून मोठी चुरस निर्माण झाली आहे. नुकत्याच झालेल्या लोकसभा काही काळातच दत्तची निवडणूक लागल्यानं लोकसभेच्या निवडणुकीची झळ दत्त कारखान्याच्या निवडणुकीत लागण्याची शक्यता निर्माण झालेली होती. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे राजू शेट्टी हे या निवडणुकीत उतरणार असल्याची शंका निर्माण झालेली होती. तर राजकीय विरोधक म्हणून तालुक्याचे आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर, गुरुदत्तचे चेअरमन माधवराव घाडगे, आमदार प्रकाश आवाडे हे या निवडणुकीत कोणती भूमिका घेणार याकडे लक्ष लागून राहिलेलं होतं. मात्र सहकाराचे मंदिर म्हणून दत्त कारखान्याचं नाव लौकिक आहे. सहकाराच्या ठिकाणी सहकार आणि राजकारणाच्या ठिकाणी राजकारण ठेवून या नेत्यांनी थेट गणपतराव पाटील यांच्या पाठीशी राहून त्यांना बळकटी दिली आहे. त्यामुळं पुरोगामी शिरोळ तालुक्यात त्यांनी नवा आदर्श घालून दिला आहे. गेल्या काही दिवसांपूर्वी आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या माध्यमातून औरवाड येथे झालेल्या सभेत दादेपाशा पटेल यांनी गणपतराव पाटील यांना जाहीर पाठिंबा दिला. त्याचबरोबर दत्तवाड येथे झालेल्या सभेमध्ये गुरुदत्तचे संचालक बबनराव चौगुले यांनीही पाठिंबा जाहीर करून गणपतराव पाटील यांच्या पॅनलला निवडून आणण्याचा चंग बांधला आहे. इचलकरंजी येथे नुकत्याच झालेल्या बैठकीत आमदार प्रकाश अण्णा आवाडे यांनीही प्रचारसभेत भाषण करून गणपतराव पाटील यांना पाठिंबा देऊन विरोधकांनी सदरची निवडणूक बिनविरोध करावी असा सल्ला दिलाय. तर स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे सावकार मादनाईक यांनी भेट पत्र काढून मोठ्या साहेबांना दिलेला शब्द पाळणार असल्याचं सांगत या निवडणुकीत भाग घेणार नसल्याचं स्पष्ट सांगितलंय. त्यामुळं सहकार टिकवण्यासाठी तालुक्यातील नेतेही एकवटले असल्यानं सदरची निवडणूक ही एकतर्फी होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. Santosh Tarale, Shivar news network, Shirol.